आत्ता आपण पाहतोया की चिकन वडापाव आणि चिकन शोरमा. नक्की जाणून घेऊया की चिकन वडापाव म्हणजे काय. आत्तापर्यंत पाहिले आपण की वडापाव किंवा आणि या ठिकाणी आत्ता ऑर्डर आलेली आहे, आपण पाहतोया नक्की काय आहे. पार्सल देखील उपलब्ध आहे. आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि हा जो चिकन वडापाव आहे, चिकन शोरमा आहे, हा घेऊन जा. तर थेट भेट देऊया, काय सांगतात आपल्याला. ही चिकन वडापाव हा कशामुळे आपण विक्रीस बनवण्यास इच्छुक झाला. नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
Akash Bokare.
राहणार?
Amarlakshmi MIDC.
आज आपलं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सर्वात प्रथम स्वागत करतो आणि आपण जो हा चिकन वडापाव अवेलेबल केलेला आहे सातारकरांनी, तर हा चिकन वडापाव म्हणजे नक्की काय आहे?
चिकनचा वडापाव येतो हा. ते जो चिकनचा खिमा असतो ना, त्याच्यापासून तयार करण्यात येतो.
हो. ही चिकन वडापाव ही विकण्याची आयडिया ही तुमच्याकडे कशी काय आली?
म्हणजे मी पुण्याला होतो ना, तिकडं पाहिल्यामुळं मला याची कल्पना आली. पुण्यामध्ये याचं जास्त विक्री होते ना, त्याच्यामुळं इकडं मला करावंसं वाटलं.
म्हणजे तिकडं आपण ह्याचं प्रशिक्षण घेतलं.
हां.
तर सातारमध्ये केव्हापासून आपण या विक्रीस आहात?
आत्ता आपलं एक महिन्यापासून विकतोय. एक महिना झाला आपल्या दुकानाला चालू करून.
तर हे दुकान आहे म्हणताय, पण हे दुकान कुठं आहे काय?
आपलं हे जे सातारा स्टँड आहे ना, सातारा स्टँडच्या शेजारीच आहे. ते जे म्युझियम आहे, कोविड सेंटरचं जे म्युझियम आहे, त्याच्या समोरच बरोबर.
हे आता चिकन वडापाव किती रुपयाला आहे?
20 रुपयाला.
20 रुपयाला.
हां.
आणि आता सर्वप्रथम आपण जिथं जाईल तिथं एक वडापाव प्रसिद्ध आहे, पण पाणीपुरी आहे किंवा भेळ आहे, अजून त्रिकोणी आपण तिला जे हा?
हां. हां. समोसा, समोसा. समोसा.
समोसा, बरोबर, राईट. तर हे ह्याकडं तुम्ही दुर्लक्ष करून हेच का असं काय शिकला?
आता कसं, जे माझे जे मित्र आहेत त्यांनी मला याची कल्पना दिली आणि त्यांनी मला याचं जरा प्रशिक्षण दिलं. त्यांनी मला याचं जरा सांगितलं असं आहे तसं आहे. त्यावेळेस मग मी याची तयारी करून शिकून एक दोन एक वर्ष तरी शिक्षण घेतलं याच्यातलं आणि मग आत्ता या फील्डमध्ये उतरलो आहे.
तर ह्याची पहिली आता सातारमध्ये अशा एकच हे वडापाव, चिकन वडापाव आहेत की आणखीन आहेत?
आणखीन आणखीन अजून भरपूर आहेत असे.
कुठे कुठे हे आपल्या Vikas Nale YouTube channel व्ह्युअर्सला पाहता येईल?
आत्ता सध्या तर एक MIDCमध्ये एक चालू आहे आणि खाली एक इकडं चालू आहे, जो मधला रोड आहे, कुठला रे काय त्याचं नाव, राधिका रोड, त्या साईडला एक कुठेतरी आहे.
राधिका रोड.
आणि आपलं एक आहे ते स्टँडपाशी आहे.
तर या ठिकाणी जो वडा आहे आपण या ठिकाणी पाहतोया, या ठिकाणी आपण पाहतोया की चिकन वडा. तर ह्यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे?
ह्याच्यात जे चिकन येतं आणि जे आपले घरगुती मसाले जे आहेत ते मसाले आणि ब्रेड क्रम वापरले आहेत, एवढंच फक्त.
काय काय म्हणजे
ब्रेड क्रम ते जे असतं ते भेटतं विकत, जर आपण घेतलं ना ते ब्रेड क्रम एक भेटतं, म्हणजे ती बेकरी वगैरे तिथे जर भेटतं आपल्याला.
तर या ठिकाणी आपण पाहतोया हा चिकन वडापाव. चिकन वडापावसाठी ही असलेली पब्लिकची लगभग आपल्याला खायला प्रतिसाद देत आहेत आणि या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण पाहतोया फक्त चिकन वडापावसाठी. आणि हा चिकन शोरमा म्हणजे नक्की काय विषय हो?
ते चिकन शोरमा म्हणजे नक्की कसं असतं की जे चिकनचं जे हे असतात, बोनलेस पीस असतात, ते आपले म्हणजे ह्याला गरम केलेले जातात मसाले वगैरे लावून आणि त्याचा मग रोल वगैरे करून दिला जातो खायला. ते पण आपलं घरगुतीच आहे. घरगुती म्हणजे होममेड आहे सगळं. जे काय असतं ते फक्त घरातले मसाले वगैरे असतील किंवा काय असेल, रोट वगैरे त्याचा असेल, तो आपण घरगुतीच यूज करतो.
म्हणजे ह्याची जी तयार करण्याची काय प्रक्रिया काय असते?
प्रक्रिया ॲक्च्युली त्यांना माहिती आहे, एवढं मला काय माहिती नाही आहे.
जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं
प्रक्रिया म्हणजे की जे बोनलेस पीस असतात त्याला ग्रेव्ही वगैरे लावून मग ते ह्याला भट्टीला लावले जातात आणि मग ते लावल्यावरती मग त्याला हवं त्या टेम्परेचरमध्ये गरम करून त्याचे कट्स करून मग ते रोलमध्ये कन्वर्ट करून दिले जातात.
आता या ठिकाणी चिकन वडापाव आणि चिकन शोरमा दोन्हीपैकी जास्त मागणी कोणत्या?
चिकन वडापावला आहे, कारण की ॲक्च्युली चिकन वडापाव जास्त आपल्या म्हणजे नाही आहेच, असं कोणाला माहितीच नाही आहे. त्यामुळे चिकन वडापाव आणि टेस्ट केल्यावरती जास्त रिस्पॉन्स येतो आहे चिकन वडापावला, म्हणजे त्याला जास्त डिमांड आहे आत्ता. हां, शोरमा कसं नॉर्मल आहे, शोरमा सगळीकडे चालू आहे आत्ता, त्यामुळे चिकन वडापाव डिफरंट असल्यामुळे त्याला जास्त मागणी आहे.
तीन कोणाचे? तीन कोणाचे दरामध्ये आहे.
हां, आणि परवडण्यासारखं आहे कस्टमरला, 20 रुपीजला फक्त मिळतो. आणि त्यामध्ये आपण चिकन वडापाव पण देतो विथ मॅवनीज वगैरे सगळं आपण त्यात टाकून दिलेलं असतं.
आता मेयोनीज पण आहे.
हो आहे, आपण ते पण होममेड करतो. हे बघा, इथं मॅवनीजचं मिक्सर आहे, त्यामध्ये आपण घरगुती पद्धतीचं मॅवनीज दूध वगैरे टाकून त्याला क्रिएट करतो.
मेयोनीज म्हणजे नक्की काय?
मॅवनीज म्हणजे तो पण एक सॉस कसा असतो आपला खायचा पदार्थ, तसं मॅवनीज एक असतं. त्यामध्ये होममेडच आहे ते पण, दूध वगैरे टाकून बनवलं जातं. म्हणजे आपण बाहेरचं काहीच यूज करत नाही, पाव सोडले तर बाकी सगळं घरगुती आहे आपलं.
चार आणि तीन अतिशय सुंदररित्या ही माहिती यांनी सांगितली. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आकांक्षा भोकरे. माझं नाव आकांक्षा अक्षय भोकरे.
आपण राहिला
MIDCतच, अमरलक्ष्मीतच. हां.
आपण देखील त्या पॉईंटवर असता?
नाही, मी नसते ॲक्च्युली. आता इथे स्टॉल लावला आहे आपण, हे फक्त पब्लिसिटीसाठी लावला इथे. आपलं स्टँडवरती आहे ना शोरमा हाऊस आहे छोटंसं, तिथे स्टेडियमच्या समोरच आहे. मग तिथे आपलं आहे चिकन वडापाव आणि शोरमा. ते हां, ते दोघं असतात आणि आपण नसते मी.
दोघं असतात?
ते आत्ता आपण फक्त ह्याच्यासाठी इथं चालू केलं आहे की कस्टमरला कळावं, पब्लिकला, की आपलं आहे सातारमध्ये चिकन वडापाव, चिकन शोरमा भेटतो आणि रिजनेबल रेटमध्ये चालू आहे. त्यामुळं कळावं सगळ्यांना, सगळ्यांनी विजिट नक्की करा.
तर या ठिकाणी आता तयार आहे तो हा चिकन शोरमा.
शोरमा. त्यामध्ये पण कसं असतं, चिकन शोरमामध्ये पण चीजवाला पण मिळतो, रेग्युलरवाला आहे आणि एक्स्ट्रा मॅवनीज वगैरे टाकून हवा असेल तो पण आहे. आणि आपला स्पेशली म्हणजे आपल्या शॉपचंच नाव आहे आरुज शोरमा हाऊस, ते बघा. तर स्पेशल आरुज शोरमा पण भेटतो आपल्या इथं, तो पण एकदा ट्राय वगैरे करायला नक्की आला तरी चालेल.
धन्यवाद. अतिशय सुंदर.
Thank you.
या ठिकाणी पब्लिकची पूर्ण चढाओढ असताना आणि या ठिकाणी पूर्ण खाण्यासाठी शौकीन असल्यामुळे या ठिकाणी पब्लिक आहे आणि वेळात वेळ काढून आपल्याला जी माहिती दिली तर याबद्दल यांचे मनापासून आभार मानतो आणि पूर्ण आपल्याला सपोर्ट केला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो.
Thank you, thank you.
तुम्ही पण आम्हाला वेळात वेळ काढून म्हणजे माहिती विचारली आमच्या वडापावबद्दल, तुम्ही पण सपोर्ट करताय की आमचा वडापाव फेमस व्हावा यासाठी, त्यासाठी thank you. आणि आम्हाला असं शुभेच्छा पण द्या की आम्ही पुढं म्हणजे आम्हाला कस्टमर पण अजून वाढतील तुमच्यामुळे पण, ह्यासाठी. आणि तुम्हाला पण खूप thank you की तुम्ही स्वतःहून आलात आम्हाला आमच्या वडापाव शोरमाबद्दल माहिती विचारायला, त्यासाठी तुमचे पण खूप आभार. जर तुम्ही ह्या विकासना यूट्यूब चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ज्या व्हिडिओ ह्यांच्या पडतात त्या म्हणजे शेअर करत राहावा कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला पण कळेल की किती आपल्या सातारमध्ये किंवा बाहेर काय काय चालू आहे नवीन प्रकारचं. त्यामुळे सगळ्यांनी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद. अतिशय सुंदर आणि सविस्तर आपण माहिती दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. आता आपण पाहतोया चिकन वडापाव तयार झालेला आहे. अशा प्रकारे हा वडापावला शॉर्मा लावला जातो. मायोनिक आहे बरं का, सॉरी मायोनिक. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूयात.